नमस्कार. किल्ले रायगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधी सुद्धा किल्ले रायरी या नावाने प्रसिद्ध होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक ज्यावेळी ठरला त्यावेळी त्याला राजधानीचा दर्जा दिला आणि किल्ले रायगड असं त्याचं ठरलं. आत्ता जागतिक वारसा स्थळामध्ये त्याची नोंद झाल्यानंतर रायगड या किल्ल्याला त्या ठिकाणी एक वलय निर्माण झालेला आहे, जे पहिल्यापासून आहे पण त्याच्यामध्ये वाढ झाली आहे आणि परदेशी पर्यटक असतील, जगाचं लक्ष वेधून घेण्याची या रायगडमध्ये जी एक ताकद आहे, तर असं सगळं चांगल्या पद्धतीने चाललेलं असताना रायगडच्या बाबतीत अनैतिहासिक काहीतरी खोटे दावे करून आणि एक फेक नरेटिव्ह सिनेमाच्या माध्यमातून पसरवण्याचं हे जे काय एक षडयंत्र आहे, त्या षडयंत्राच्या बाबतीमध्ये रायगड म्हणून आम्ही सगळेजण मावळे किंवा या महाराष्ट्रातले शिवप्रेमी, या महाराष्ट्रातले इतिहास अभ्यासक हे खपवून घेतलं जाणार नाही. अगदी तुमच्या समोर मी दोन गोष्टी पुराव्यानिशी ठेवतो, ते मी आणलेले आहे. खरं तर पुरावे त्यांनी आम्हाला दिले पाहिजे की कुठल्या आधारावर रायगडावरती शिवाजी महाराजांनी मशीद बांधली अशा पद्धतीचा डायलॉग त्या स्क्रीन प्ले मधल्या एका सीन मध्ये हा डायलॉग एक माणूस मुलाला सांगतोय असं आलेला आहे. तर कुठल्या आधारावर शिवाजी महाराजांनी मशीद बांधली, कुठल्या पुराव्यावर, आर एन डी केला होता की नव्हता, रिसर्च अँड डेव्हलपमेंट, हे तर आमचे सगळ्यांचे प्रश्न आहेतच. पण तुम्हाला मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन असलेला एक पुरावा या ठिकाणी दाखवायला आणलाय, तेवढा मी तुम्हाला दाखवतो आणि मग आपण रायगड या विषयावरती बोलू. हा या ठिकाणी किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी जगदीश्वर मंदिराची भिंत जिथे संपते त्याच्यावरती असलेला शिलालेख आहे. हा शिलालेख छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यानुसार हिरोजी इंदुलकरांनी रायगडावर जे जे बांधकाम केलं त्या बांधकामामध्ये काय काय आहे हे या शिलालेखामध्ये आलेलं आहे. आता त्या शिलालेखात काय लिहिलंय की रायगडावर काय काय बांधलं हे मी आपणास या ठिकाणी सांगतो. तो जो श्लोक आहे, जो शिलालेख आहे, त्या शिलालेखामध्ये रमणीय घरे, वने, रस्ते, स्तंभ, गजशाळा, आभाळाला टेकणारी राजगृहे, विहिरी, आड, तलाव यांनी वेढलेली आहेत. ती सारी श्रीमद रायगडावर अवर्णनीय असून हिरोजीने निर्माण केलेली आहेत. आकाशात चंद्र सूर्य तळपत आहेत तोपर्यंत हे सारे वैभव टिकून राहो असा त्याचा पूर्णपणे अर्थ होतो. याचाच अर्थ अगदी क्लिअर, अगदी स्पष्ट असा आहे की शिवाजी महाराजांनी रायगड बांधून घेताना ज्या ज्या वास्तू निर्माण केल्या त्या त्या ह्या शिलालेखात आल्या आहेत. याच्यात कुठेही शिवाजी महाराजांनी मशीद बांधली असा उल्लेख नाही. म्हणजे जे शिवाजी महाराजांच्या समोर झालंय ते आपल्याला आता तिथे उपलब्ध आहे, ते आपल्याला तिथे दिसतंय. हा अजून एक रायगडचा नकाशा.
अत्यंत जुना नकाशा आहे. या नकाशामध्ये रायगडावर काय काय आहे याचं खूप जुनं मॅपिंग केलेलं आहे.
जय श्रीराम, जय शिवराय. खालिद का शिवाजी या नावावरतीच आमचं ऑब्जेक्शन आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा कुठल्याही पद्धतीने एकेरी उल्लेख आम्ही हिंदुत्ववादी संघटना खपून घेणार नाही. त्या चित्रपटावरती संपूर्णतः बंदी आली पाहिजे अशीच आमची मागणी आहे. तीन जे प्रमुख मुद्दे आज मला या ठिकाणी चर्चेला घ्यायचे आहेत आपल्यासमोर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुसलमान त्या ठिकाणी होते असा उल्लेख अत्यंत फेक नेरेटिव्ह सेट करण्याकरता तिथे निर्मात्यांनी केला आहे. कुठल्याही कागदपत्रामध्ये आपण जर मूळ कागदपत्र पाहिली त्याच्यामध्ये मूळ लेख आहेत, पत्र आहेत, त्याचप्रमाणे बखरी आहेत, समकालीन जे काही पुरावे आहेत त्या पुराव्यांमध्ये कुठल्याही पद्धतीने अशी टक्केवारी नेमलेली नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जे काही मुस्लिम त्या ठिकाणी होते ते प्रामुख्याने ज्या पठाणांच्या टोळ्या होत्या, काही तुर्क मंडळी देखील महाराजांच्या बंधूंच्या सैन्यामध्ये होत्या आणि स्वतः व्यंकोजी महाराजांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले की आपणास विजय कैसा ठावावा, आपणाशी तुर्क फौज आहे, आपल्यापाशी जर तुर्क असती तर आपल्याला विजय कसा मिळेल. त्यामुळे ही जी पठाणांची टोळी असायची ते साधारणतः एक पाचशे ते हजार ही टोळी ही भाडोत्री असायची, ही कुठेही भाड्याने सैन्याला जात असे. असं सैन्य जर त्या ठिकाणी महाराजांच्या काही खाजगीमध्ये होतं याबद्दल वाद नाही. दुसरा मुद्दा असा आहे की पस्तीस पैकी अकरा अंगरक्षक हे मुस्लिम होते. आपण महाराजांचं जे चित्र पाहिलंय ते वास्तविक पाहता आग्रा भेटीला जात असताना एका मुस्लिम चित्रकाराने ते चित्र काढलं आणि त्यामध्ये सर्व जे महाराजांचे हिंदू सेनापती अंगरक्षक होते त्यांना मुस्लिम धाट धाटणीची दाढी ही त्या ठिकाणी दाखवली आणि त्यामुळे असा गैरसमज पसरवला जातो की हे सर्वच्या सर्व हे महाराजांचे मुस्लिम अंगरक्षक होते. तेच चित्र आपण जर झूम करून पाहिलं तर कानामध्ये बिंबाळी किंवा बाळी घातलेली आहे आणि कपाळी गंध लावलेला आहे. मुसलमानांच्या मध्ये कान टोचणं हे अपवित्र मानलं जातं आणि मस्तकावरती टिळा तर ते कधीच धारण करत नाही. त्यामुळे त्या चित्राच्या आधारे हा नेरेटिव्ह जो सेट करण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी दाखवलाय. या दाव्याला पुष्टी करणारे कुठलेही ऐतिहासिक कागदपत्र, संदर्भ हे निर्मात्यांकडे नाही आणि कुठल्याही इतिहासकारांकडे देखील या पद्धतीचा क्लेम पूर्व इतिहासाचार्यांनी केलेला नाही. काल एक आम्ही टीव्ही डिबेटला असताना एक संदर्भ एका मुस्लिम तथाकथित इतिहासतज्ञ म्हणवणाऱ्या व्यक्तीने दिला की सरदेसाईंच्या पुस्तकांमध्ये मशीद बांधल्याचा उल्लेख पान क्रमांक एकशे सदोतीस वरती अशा अशा पद्धतीने आहे. ज्या वेळेला संभाजी महाराजांनंतर रायगड हा मुसलमानांच्या ताब्यात गेला, त्यानंतर तो सिद्धींच्या ताब्यामध्ये गेला. त्या कालखंडामध्ये तोफखान्याच्या खालच्या बाजूला काही वेळेला काही तेथी गडावरती मुस्लिम नमाज पडत असे, परंतु मशीद बांधलेली नाही. त्या चित्रपटातला प्रमुख थोडासा राहून गेला, तो परत आपल्याशी शेअर करतो. तो लहान मुलगा त्याच्या आजीला विचारतो की अफजल खान कोण था, उसने क्या किया? ती म्हणते होगा कुछ गलती की होगी. What a foolishness, काय भयंकर प्रकार आहे. अफजल खान महाराष्ट्र मुलखाची धुळधाड करण्याकरता आला. त्यांनी तुळजापूरचं मंदिर त्या ठिकाणी भंगवलं, पंढरपूरच्या मंदिरामध्ये हिंदूंना पवित्र असलेली गाय कापली, पंढरपूरचं देवस्थान त्या ठिकाणी उजवा उजाड करण्याचा प्रयत्न केला. रस्त्याने येत असताना अनेक गावं माया बहिणींची आबरू लुटत अफजल खान या ठिकाणी आला. आणि तो अफजल खान काय करतो असल्यावरती हे म्हणजे त्या तो जो निर्माता आहे किंवा तो जो डायरेक्टर, स्क्रिप्ट रायटर, ही सगळी मंडळी कुठल्या पद्धतीचा फेक नेरेटिव्ह करतायत. अफजल खान महाराजांनी जो अफजल खान स्वतःला मूर्तिभंजक हिंदूंचा कत्तल करणारा, त्याची जर तुम्ही नामावळी पाहिली, त्याची जर त्याची बुतकशीन, दिनदार बुतकशीन अशा पद्धतीने त्याची दहा पंधरा नावं आहे की अल्ला जर कुठे पाहत असेल मेहरबान म्हणून तर तो अफजल खान अफजल खान असं ओरडत असेल.
दिनदार.
अल्ला त्यांचा त्यांचे आम्ही तर काही बोलत नाही, तो स्वतःच बोलतोय. अशा पद्धतीने महाभयंकर अफजल खान आजही आज त्या ठिकाणी आपण हा विजय दिवस म्हणून साजरा करतो अफजल खानाच्या वधाचा. हिंदू अजूनही त्याला विसरलेले नाही, क्षमा करणार नाही. जसा आम्ही दसऱ्याच्या दिवशी रावणाला जाळतो तसा त्या अफजल खानाच्या वधाचा दिवस हा आम्ही छत्रपतींचा विजय दिवस म्हणून मानत असतो. अशा असलेल्या माणसाच्या बाबत चित्रपट निर्माता एका मुलाच्या माध्यमातून त्याच्या आजीच्या तोंडून काय वदवतोय?
वतीने मी महाराष्ट्र राज्य संयोजक सुधीर थोरात या ठिकाणी एक आमचंही निवेदन करतोय. हा चित्रपट पूर्णतः खोट्या दाव्यांवर आधारित आहे हे त्याच्या टीझरमधनं किंवा ट्रेलरमधनं आपल्याला दिसतंय. तर या ट्रेलरमध्येच जर इतके खोटे दावे केले असतील तर संपूर्ण चित्रपटात अजून भयानक काही विकृत गोष्टी त्याच्यामध्ये या शिवचरित्राच्या येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं यातली केवळ दृश्य बदलून भागणार नाही, हा संपूर्ण चित्रपटावरच बंदी आली पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे.